स्वराज आणि विराज फोन बघत बसलेले आहेत. हा, आणि हा पिल्लू माझ्यासोबत बोलत बसलेला आहे. पिल्लू, काय बोलतो तू? हा, दादा भाऊ सोबत फोन बघत बस, मस्ती करायची नाही.
पप्पा, गेली.
हा. दीदी आपली यांच्या, पिल्लू तुमच्या घरी गेली का दीदी?
पप्पा.
हम्म.
मी जाऊ, मी सायकल खेळू?
हो, खेळ पिल्लू. हा, इथं पिल्लू तू बस. हा, तू पप्पाजवळ बस ना. काय रे?
सायकल का घेतली तू माझ्या पिलूची?
इथं बस, तिकडे ये, वर बस माझ्याजवळ.
माझ्या बाहेर सायकल का घेतली तू? सायकल घे ग.
भूत आले भूत.
हिचा एक हात तुटलेला आहे.
पप्पा नको ना, पप्पा नको ना.
ए,
हिचा एक हात तुटला, तुमचा पण हात तोडल मी.
ए, नाही.
खेळ तू. माझ्या लेकराची सायकल घेतली तुम्ही, माझ्या लेकराची. तू घेतली का सायकल?
पप्पा, देवाचं काहीतरी आण ना.
नाही नाही पिल्लू, देवाच.
हा,
देवाचं काहीतरी आण.
स्वामी समर्थ बोल. स्वामी स्वामी समर्थ.
समज समज.
हा, जय श्रीराम.
इकडं हो तू सायकल
जय श्रीराम.
पप्पा, पप्पा असं नाही जाणार.
आम्हाला हात नको लावू.
हा
देवाचं काहीतरी आणू.
थांब थांब, भूत आहे नाही इथंच, कसं आणशील? थांब थांब थांब,
ए, खाली जर उतरलास ना मला जय श्रीराम.
खाली उतरू नको.
हा, जय श्रीराम कोण म्हणलं?
हा
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
हा हम्म.
आई.
हा, बाळा, जय श्रीराम. मग भूत जाईल.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय
हा.
जय श्रीराम.
तू चल, तू चल, तू चल पिलू.
श्रीराम.
बोल पिल्लू, घाबरू नको.
कोण आहे हे? कोण आहे हे?
पप्पाजवळ बस, पप्पाजवळ बस, भिऊ नको.
हा, आमच्या पिलूची सायकल घेतली खेळ ग.
जा भुताडे, जा तू.
पिलूची सायकल. हा,
भाऊ इकडे आहे, तुला धरण धरण इकडे.
पप्पा, काय करू? देवाचं आणा ना.
बोल जय श्रीराम.
पप्पा, मी आणतो.
भूत जाऊन दे.
पप्पा, मी आणतो.
इकडे ये.
नको नको नको, मारण भूत तुला.
पप्पा, पप्पा, मी आणतो.
इकडे तू इकडे.
नको, भूत मारण. हा पिल्लू, तू शांत बस, तुला नाही भूत धरत, मी आहे इथं. तुला नाही भूताला धरून देत. तू इथं पप्पाजवळ बस. हा, तू घाबरू नको, बस. पोरगं घाबरतोय.
सायकलला हात लावणार का
भुतली
हा, बस बस.
परत?
भुतली, तू जा, पण आमची सायकल, तू सायकल घेऊन जा, पण आम्हाला हात नको लाव.
हा.
सायकलला घेणार का परत?
बघ.
हा, नाही
नाही नाही नाही नाही.
माझ्या पिलूच्या सायकलला हात लावणार का तुम्ही?
नाही.
इकडे इकडे, इथं बस, इथं बस.
पप्पा, काय करू?
हा, जा जा म्हण पिलू, जा म्हण, जा
सायकल हात लावणार का आमच्या पिलूला?
जा जा.
म्हण भूताला, जा म्हण पिलू. पिलू जा म्हण भूताला, जा म्हण, जा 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 म्हण,
चला सायकल
माझी सायकल आहे.
जा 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 म्हण, जा म्हण.
पप्पा, देवाचं आणलं.
हा हा, देवाला आज छू म्हण, छू.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. गो, जा म्हण, जा. हा, गो. हा, भूत गेलेलं आहे. पिल्लू पण खुश. टाळे वाजव पिल्लू, भूत गेलं. टाळे वाजव, टाळे वाजव, टाळे वाजव, टाळे वाजव, टाळे वाजव. भूत.